जय आदिवासी, जय शबरी माता. जी ही का आपली मागणी होती तहसील पोलीस स्टेशनला आणि इथल्या कलेक्टर ऑफिस, आपल्या तहसील ऑफिसला, तर ती काय आपली मागणी पूर्ण केलेली इथं आणि त्याच्यामुळं आम्ही आज दोन दिवसानंतर उपोषण सोडलेलं आहे. तर सर्व माझ्या आदिवासी बांधवांना एवढंच माझं म्हणण्याचा उद्देश आहे की जो किशोर वडार याला तर फाशी होणारच आहे, पण शासनाच्या काही नियम अटी असतात, आपल्याला तेही शासनाचे काही नियम अटी पाळून अ, अ, करावं लागतं आहे. तर आज त्याच्यामुळं आपण अशा काही गोष्टी केलेल्या आहेत की आज हा आरोपी आम्हाला तर वाटतोय का की मी तिथं आलेलो नाही, मला तर असं वाटतं की हा एकला आरोपी तर काय त्या मुलीचा खून करू शकत नाही. तर तेव्हा आम्ही सर सरांनाही तेच सांगितलेलं आहे की सी I D inquiry होऊन व अजूनही त्या आरोपीबरोबर कोण कोण आहेत त्याला रिमांड काढल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला कळेल की नेमकं काय घडलेलं आहे. पण जी काय आम आमची जी मागणी होती ती आमची पूर्ण केलेली आहे. तर हे सर्व भावांना सांगतो की आपलं उश उपोषण इथं संपलेलं आहे. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता.